बीड जिल्ह्यात गेल्या अठरा ते एकोणीस महिन्यामध्ये अनेक बँकांनी, मल्टीस्टेटनी बीड जिल्ह्यातील ठेवीदारांचे पैसे बुडवल्याची घटना घडलेली आहे. यामध्ये गेल्या दोन वर्षांपासून हे सगळे ठेवीदार मेटाकुटीला आलेले आहेत. आपल्या ठेवी परत मिळवण्यासाठी अनेक संघर्ष करताना पाहायला मिळत आहेत. अनेक वेळा निवेदन देऊन देखील ह्या सगळ्या गोष्टीचा निर्णय लागत नसल्याचं या ठिकाणी पाहायला मिळतंय. आणि याच अनुषंगाने आज या मोर्चाचा इशारा देण्यात आलेला होता आणि हजारोच्या संख्येने हे ठेवीदार पूर्ण महाराष्ट्रातून आज बीडमध्ये आलेले आहेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून ते आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हे ठेवीदार या ठिकाणी पोहोचलेले पाहायला मिळत आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो पाठीमागं मोठ्या संख्येने हे ठेवीदार बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आलेले आहेत. आपल्या ठेवी परत मिळवण्यासाठी ह्या त्यांचा अट्टहास या ठिकाणी पाहायला मिळतोय, कारण गेल्या दोन वर्षांपासून आपल्या ठेवी परत मिळवण्यासाठी हे ठेवीदार पूर्णपणे संघर्ष करताना पाहायला मिळत आहेत. मात्र ठेवी कसल्याही पद्धतीने मिळत नसल्याचं पाहायला मिळतंय. मात्र या बँकांमधील जे काही संचालक मंडळ असते, या बँकांचे जे अधिपती असतील त्यांना पोलिसांनी ताब्यात जरी घेतलं तरी पुढे ह्या ठेवी कोण देणार, कशा पद्धतीने देणार, या सगळ्या गोष्टींकडे नजरा या ठेवीदारांच्या लागलेल्या आहेत. मात्र आजचा मोर्चा हा निवेदन देऊन जिल्हाधिकाऱ्यांना नेमकं आमच्या ठेवी कधी मिळणार, काय मिळणार, अशा एक ना अनेक प्रश्न या ठिकाणी मांडण्यात आलेले आहे आणि हा मोर्चा आता जिल्हाधिकारी कार्यालयासमोर पोहोचलेला आहे. मात्र आता यानंतर देखील या ठेवीदारांचं समाधान होणार की नाही हे देखील पाहणं गरजेचं आहे. मात्र महाराष्ट्रभरामधील जेवढे ठेवीदार आहेत ह्यांचे अरबो रुपये देखील या ठिकाणी गेलेले, मातीत गेलेले पाहायला मिळतात. मात्र हे मिळणार कधी असा प्रश्नचिन्ह तरी सध्या उभा राहतोय. लोकाशा टीव्हीसाठी कॅमेरामन मुकुंद सोबत रोहित दीक्षित, बीड.
अटक करा, अटक करा, अटक करा. जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.